शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक येथे मन्सुरी पिंजारी नदाफ समाजाच्या वतीने शालेय ते उच्च शिक्षणात उत्कृष्ट गुणांनी यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. एकशे पन्नास विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक उत्कर्षासाठी समाजाचा ठोस पाठिंबा. नाशिक, वीस जुलै दोन हजार पंचवीस. नाशिक शहरातील मन्सुरी पिंजारी नदाफ समाजाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुणगौरव सोहळा उत्साहात आयोजित करण्यात आला. हा सोहळा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशास सामाजिक मान्यता देण्याच्या उदात्त उद्देशाने पार पडला, ज्यामध्ये एकशे पन्नास प्रतिभावान विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्हे व शैक्षणिक बॅग देऊन गौरविण्यात आले. जलसा हॉल, अशोका मार्ग, नाशिक येथे हा कार्यक्रम पार पडला. शालेय ते उच्च शिक्षणात उत्कृष्ट गुणांनी यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना समाजाने प्रोत्साहित केले. सोहळ्याचे अध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश मन्सुरी पिंजारी समाज अध्यक्ष श्री अरीफ अली मन्सुरी यांनी भूषविले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण हेच समाज प्रगतीचे मूलमंत्र असा प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाला हाजी कलीम मन्सुरी, हाजी रोशन मन्सुरी, संदीप विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुलाखे सर, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष श्री आकाश छाजेड, श्री संजय चव्हाण अप्पा, श्री सलीम मामा शेख, श्री पप्पू शेख, श्री जैनुद्दीन मन्सुरी, श्री इरफान मन्सुरी, करिअर मार्गदर्शक श्री असिफ सर सह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाशिक मन्सुरी पिंजारी नदाफ समाज अध्यक्ष श्री ऐनुद्दीन मन्सुरी यांनी केले. या प्रसंगी हाजी अस्लम मन्सुरी, श्री खलील मन्सुरी, श्री रशीद पिंजारी, श्री फारुख मन्सुरी, ॲड वासिम मन्सुरी, सरदार पिंजारी, श्री इस्माईल पिंजारी, श्री अलाउद्दीन पिंजारी, श्री तन्वीर मन्सुरी, श्री मंजूर मन्सुरी, श्री शरीफ मन्सुरी, श्री जाकीर मन्सुरी, श्री रफिक मुजावर, श्री सुबान पिंजारी, श्री अशफाक पिंजारी, सर्व तालुका अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी सोहळ्याला यशस्वी बनवण्यासाठी उल्लेखनीय योगदान दिले. तसेच या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील पदाधिकारी व समाजबांधव उपस्थित होते.
मंजूर मन्सुरी पन पिंजारी समाजाच्या या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो की दरवर्षी या विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार तुम्ही करता, त्यांना प्रोत्साहन देता, त्यांना प्रेरणा देता आणि आज जी समाजाला खऱ्या अर्थाने गरज आहे तो कार्यक्रम तुम्ही दरवर्षी राबवता, न चुकता आम्हालाही बोलवता आणि आम्हालाही या सुंदर कार्यक्रमाला येण्याची संधी मिळते. त्याबद्दल मी ऐनुद्दीन भाई त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो.
मागच्याच आठवड्यामध्ये आरिफभाई, नाशिक जिल्हा अल्पसंख्याक विभागाच्या वतीने असाच एक कार्यक्रम करण्यात आला आणि त्या कार्यक्रमालाही आमचे अध्यक्ष तन्वीर तांबोळी इथे आलेले आहेत, त्यांनी तो कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि अतिशय तोही कार्यक्रम सुंदर होता. कार्यक्रमाला जाताना आनंद एवढाच होतो की अल्पसंख्याक समाजातील, विशेषतः मुस्लिम समाजातील मुलं क्षितिजा पलीकडे प्रगती करतायत हे बघायला जो आनंद होतो. मी मध्ये एका मासिकामध्ये वाचलं परवा पेपरमध्ये की देशामधली सर्वात कमी वयाची सी ए जर कोणी मुलगी झाली आहे तर ती मुस्लिम समाजाची मुलगी. आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की देश एका बाजूला अराजकतेकडे चाललाय, मला राजकारणात जायचं नाही, देश एका बाजूला विभाजनाच्या ह्याच्याने चाललाय आणि आपले मुलं चंद्रावर जाण्याचे स्वप्न बघता, त्यातच अल्पसंख्याक समाजातील मुलं, मनापासून आनंद होतो की ते आज ज्या पद्धतीने प्रगती करताय. हो, पाचशे सत्तावन्न मार्क नीटला आहे, पाचशे सत्तावन्न. त्या मुलाचं खरंच कौतुक तुमच्या हातून केलं. हे जे प्रोत्साहन आहे, मला वाटतं पुढच्या कार्यक्रमाला पाच मुलं असे तयार होतील, पाच. आणि त्या सरांनी आता सांगितलं की बेहतरीन डॉक्टरों की इस देश को जरूरत है, त्यात आपला मुलगा बसलेला आहे. हा मनाचा अभिमान आहे. मी मार्गदर्शन करणार नाही, तुम्ही सगळे मुलं हुशार आहात, आमच्यासारखं नाही. आम्ही सायन्सला गेलो, नाही जमलं की कॉमर्सला जायचो, आर्ट्सला जायचो. तीच नंतर आम्हाला नेत्यांना सवय पडली, हा पक्ष नाही की तो पक्ष, तो पक्ष नाही की तो पक्ष. तुम्ही तसं करू नका. सल्ला एवढाच देतो, मी कुठलाही हुशार विद्यार्थी नाही. मी लग्नानंतर एम बी ए झालो सर, लग्नानंतर. म्हणजे मला किती वर्ष लागले बघा. वहिनींनी प्रेरणा दिली, तिच्यापेक्षा जास्त शिकायची मला प्रेरणा मिळाली. पण सल्ला एवढाच देईल मुलांनो, जर खरंच प्रगती करायची असेल, या शहराचं नाव तुम्हाला उज्ज्वल करायचं असेल, या देशाचं नाव उज्ज्वल करायचं असेल, तर आजपासून नॅशनल न्यूज चॅनल बघणं बंद करा. तुम्ही आपोआप हा देश सांभाळण्याकरता तयार व्हाल, एवढीच आशा इथे बाळगतो. सर्व नवीन प्रावीण्य मिळवलेल्या या मुलांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी.
समाजातील असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आज मन्सुरी पिंजारी जमात नाशिक जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित असलेले समाजाचे सर्व प्रमुख, नाशिक जिल्हा या मन्सुरी पिंजारी समाजाचे अध्यक्ष, तसेच आमचे मित्र फारुख पिंजारी, रशीद पण पिंजारी, त्याचबरोबर सर्व मागच्या वेळेस मी या ठिकाणी माझ्या भाषणात सांगितलं होतं का बुवा, कारण विद्यार्थ्यांचं समाजाची डेव्हलपमेंट करायची असेल तर विद्यार्थी हा शिकला पाहिजे आणि शिकला तरच टिकतो तो. कारण शिकणे शिक्षणाशिवाय आता या देशात किंवा आपल्याला जगात पर्याय नाही आणि आपण आता कॉम्पिटिशनचं युग जगतोय, म्हणून आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन एक्झाम असेल, वेगवेगळ्या एक्झाम असेल, त्याच्यामध्ये आपण त्यांना सहभागी करून वेगवेगळ्या एक्झामला त्याला पात्र कसा होईल याच्यासाठी आपण पालकांनी प्रयत्न करत असतो. मला या ठिकाणी सांगायचं, कारण आपण शासनाच्या अनेक योजना आहेत, आपण त्या योजनेच्या माध्यमातून मला एक नमूद करायचं आहे का बाबा महाराष्ट्रातील मी पहिली उर्दू अभ्यासिका बडी दर्ग्यात चालू केली, कारण अशी कल्पना कोणाच्याही डोक्यात आली नाही आणि तो बडी दर्गा हा परिसर माझ्या प्रभागात होता आणि त्यावेळेस माझ्या त्या पुस्तकात आपल्या जे काही ऍक्ट आहे त्या ऍक्टमध्ये सर्व समाजांना आपण समान शिक्षण देण्याची कायद्यात तरतूद आहे. पण त्या अनुषंगाने मी पहिली उर्दू अभ्यासिका ज्यावेळेस बडी दर्ग्यात चालू केली त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि आपण या ठिकाणी मागे मी आवाहन केलं होतं का बुवा आपल्या आणि तिथे एक खासदार असतील, आमदार असतील यांना विशेष निधी देऊन त्याच्यातून आपल्याला मोठी चांगली आपल्या समाजासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी एक चांगली सुसज्ज अशी अभ्यासिका आपण निर्माण करू शकतोय.
आज दरवर्षाप्रमाणे दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार जलसा हॉल नाशिक नाशिक येथे मन्सुरी पिंजारी समाजामार्फत गुणगौरव व करिअर मार्गदर्शनचा प्रोग्राम अतिशय आनंदाने पार झाला.
थोड़ा जोर में बोलो.
त्यात प्रमुख अतिथी म्हणून आमचे संदीप युनिव्हर्सिटीचे एच ओ डी आदरणीय विशाल सुलाखे सर, निसार मंसुरी सर, तसेच आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय आरिफ अली मंसुरी साहब आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय हाजी कलीम मंसुरी साहब असे अनेक शासकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यात जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सर्टिफिकेट त्यांना सन्मान देण्यात आला. मान्यवरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. या मेळाव्यात, या प्रोग्राममध्ये मंसुरी पिंजारी समाजाचे जवळपास पूर्ण जिल्ह्याचे महाराष्ट्रातून आलेले समाज बांधव असे सर्व मिळून पंधराशे ते दोन हजार मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा दिल्या आणि जेवढे विद्यार्थी आलेले होते यांना मान्यवरांनी
आज मंसूरी पिंजारी नदाफ समाज नासिक जिला आज मंसूरी पिंजारी नदाफ समाज नासिक जिले की ओर से बच्चों को, दसवीं और बारहवीं के पास बच्चों को हौसला अफजाई का और करियर गाइडेंस का जो प्रोग्राम रखा गया था, काफ़ी कामयाब रहा। सौ से ज़्यादा बच्चों को सर्टिफिकेट और मोमेंटो दिया गया। उसके साथ साथ में यहाँ पर पाँच सौ से ज़्यादा पेरेंट्स और बच्चे मौजूद थे, जिन्होंने करियर गाइडेंस की मालूमात ली। संदीप यूनिवर्सिटी के कुछ प्रोफेसर्स आए थे, उन्होंने काफ़ी बच्चों को अच्छी तरीके से गाइडेंस दिया। नासिक जिले की पूरी जमात मंसूरी पिंजारी नदाफ समाज की और अदर जमात के भी लोग यहाँ पर मौजूद हुए, राजकीय पक्ष के लोग मौजूद हुए, सबका यहाँ सहयोग रहा। सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ महाराष्ट्र मंसूरी पिंजारी नदाफ समाज की जानिब से। जय हिंद, जय भारत।
मैं एक सिंपल सा बिजनेसमैन हूँ और मेरा बिजनेस है बच्चों को स्टडी करवाना, है ना, स्टडी से मैं डील करता हूँ। तो ना सिर्फ पिंजारे है ना, मेरे पास फिर कोई भी तरीके का स्टूडेंट आए, वो हिंदू आए, मुसलमान आए, कोई आए, क्रिश्चियन आए, हम हर तरीके के बच्चों के लिए स्कॉलरशिप देते रहते हैं। मगर मेरा मानना ये है कि भगवान सबका भला करे, शुरुआत पिंजारों से करे, है ना। तो शुक्रिया सबका। आ, कोई भी दिक्कत हो, कुछ हो, आप लोग मुझे कांटेक्ट कर सकते हो, आ, फारूक को कांटेक्ट कर सकते हो, फारूक मेरे आ, से आपकी बात करवाएगा। पढ़ाई के रिलेटेड, पढ़ाई के बाद अगर कुछ हमारे नौजवान हैं, है ना, मेरे पास अभी अप्रेंटिसशिप प्रोग्राम भी है जर्मनी के, अनस्किल लेबर फ्री प्रोग्राम है। अगर कोई मेरे नौजवान भाई है जो इधर अनएम्प्लॉयड बैठे हैं, जिनको जॉब की जरूरत है, तो जर्मनी में अच्छे खासे पैसे, एक से डेढ़ लाख जर्मनी की गवर्नमेंट दे रही है। आप लोग उस रिगार्डिंग में मुझे कांटेक्ट कर सकते हो। पढ़ाई छोड़कर, पढ़ाई, नौकरी, करियर, इन सिलसिलों में अगर आपको कभी भी कोई भी मेरी जानकारी चाहिए हो, आप मुझे कांटेक्ट कर सकते हो। पुणे आइए तो पुणे मुझे मिलिए, मेरा ऑफिस है एफ सी रोड पर यहाँ पे।
आपला फारुख मंसुरी.
जय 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 जय।